बीड जिल्ह्यातील मंत्री यांना धाराशिव जिल्ह्याचं पालकमंत्री करू नये अशी मागणी करत मंत्री धनंजय मुंडे व पंकजा मुंडे यांना धाराशिवचे पालकमंत्री बनवण्यास कळंबकरांनी विरोध दर्शवला आहे. यासंदर्भात मंगळवारी 7 जानेवारी रोजी कळंब येथील तहसीलदार यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनामध्ये तीन प्रमुख मागण्या कळंबकरांच्या वतीने करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये बीड जिल्ह्यातील मंत्री यांना धाराशिवचं पालकमंत्री बनवू नये, तर दुसरी मागणी धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा व मस्साजोग हत्या प्रकरणाची सखोल चौकशी करावी आणि तिसरी मागणी संतोष देशमुखांच्या हत्येतील आरोपींना मदत करणाऱ्यांना सहआरोपी करून फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. दरम्यान निवेदन देणाऱ्या प्रतिनिधींनी नमस्ते धाराशिवला बोलताना दिलेली प्रतिक्रिया पाहूयात.
मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जे आरोपी आहेत व त्या आरोपींना साथ देणारे त्यांचे सहकारी असे आहेत, वाल्मिक अण्णा कराड असतील, धनंजय मुंडे असतील, विष्णू चाटे असतील, या सर्वांवर 302चा गुन्हा दाखल करावा.
आदरणीय धनंजय मुंडे साहेबांनी स्वतःहून जनाची नाही मनाची तरी थोडी लाज शिल्लक असेल तर स्वतःहून राजीनामा देण्यात यावा आणि ह्या चौकशीला सामोरे जाण्याची तयारी करावी. वाल्मिक कराडला पाठीशी घालून धनंजय मुंडे जाती जातीत तेढ निर्माण करत आहेत आणि आरोपीला सहकार्य करत आहेत आणि वरून धाराशिव जिल्ह्याचं पालकमंत्रीपद धनंजय मुंडेंना देण्यात येत आहे. ही बातमी समजल्यानंतर सर्व समाजातील, सर्व घटकातील सर्व प्रतिनिधी तहसीलदार कार्यालयामार्फत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की धाराशिव जिल्ह्याचं पालकमंत्रीपद, भले पालकमंत्रीपद रिक्त राहिलं हरकत नाही, पण धनंजय मुंडे सारख्या माणसाला पालकमंत्रीपद दिलं जाऊ नये या आशयाचं आम्ही आज निवेदन दिलेलं आहे.
मराठा लाख मराठा.
नमस्ते धाराशिव न्यूज, कळंब, धाराशिव.